महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. या निवडणुकीमध्ये 288 आमदार निवडून आले. mahayuti चे सरकारही स्थापन झाले. या 288 आमदारांपैकी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत 10 मुस्लिम आमदार निवडून आले आहेत. ते कोणते 10 आमदार आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या 10 आमदारांपैकी पहिला नंबर लागतो तो abuazami यांचं. ते समाजवादी पक्षाचे आमदार असून मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आले आहेत. दुसऱ्या क्रमांकावर आहेत ajitpawar यांच्या राष्ट्रवादीचे आमदार हसन मुश्रीफ. ते कागल विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. तिसऱ्या क्रमांकाचे आमदार आहेत अब्दुल सत्तार. हे शिवसेना शिंदे गटाचे आमदार असून ते सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. चौथ्या क्रमांकावर आहेत अमीन पटेल. हे काँग्रेस पक्षाचे आमदार असून मुंबादेवी विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आले आहेत. पाचव्या क्रमांकावर आहेत साजिद खान. हे काँग्रेस पक्षाचे आमदार असून अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आले आहेत. सहाव्या क्रमांकावर आहेत अस्लम शेख. हे काँग्रेस पक्षाचे आमदार असून ते मालाड पश्चिम विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. तर सातव्या क्रमांकावर आहेत रईस शेख. हे समाजवादी पक्षाचे आमदार असून भिवंडी पूर्व विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. तर आठव्या क्रमांकाचे आमदार आहेत हारून खान. हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार असून ते वर्सोवा विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. तसेच नवव्या क्रमांकावर आहेत सना मलिक. या माजी मंत्री नवाब मलिक यांच्या कन्या असून राष्ट्रवादी ajitpawar पक्षाच्या आमदार आहेत. त्या अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघातून निवडून आल्या आहेत. तर 10व्या क्रमांकावर आहेत मुफ्ती मोहम्मद इस्माईल. हे AIMIM पक्षाचे आमदार असून ते मालेगाव विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत.